नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हजरजबाबीपणासाठी प्रसिद्ध आहेत, पण अलीकडे त्यांनी त्यात मास्टरी घेतलेली दिसते. हल्ली कार्यक्रमाचं स्वरूप बदललेलं आहे. मंत्री, मुख्यमंत्री, राजकारणी लोकांच्या कार्यक्रमात कमी जाताना दिसत आहेत, ते टीव्हीच्या कार्यक्रमामध्ये जास्त दिसत आहेत. अलीकडे वृत्तवाहिन्या मंत्री, मुख्यमंत्री, विरोधी नेते, उपमुख्यमंत्री यांच्या मुलाखती घेताना दिसत आहेत आणि त्यात मजेदार उत्तरं ऐकायला मिळत आहेत. म्हणजे दोन दिवसापासून मुख्यमंत्री फडणवीस आणि शिवसेना सुप्रीमो उबाठा उद्धव ठाकरे यांच्यात कलगीतुरा रंगलेला आहे. म्हणजे फडणवीसांना एका प्रश्न उत्तरात प्रश्न असा होता की उद्धव ठाकरे, तर त्यावर फडणवीसांनी म्हटलं की भरोसा नाही, भरोसा नाही या फडणवीसांच्या शब्दावर, उत्तरावर. उद्धव ठाकरे यांनी जोरदार उत्तर दिलं आहे, पण त्यांनी मिस्किल उत्तर दिलं आहे. उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया मिस्किल होती. उद्धव म्हणाले की बाबा सोनू, तुला माझ्यावर भरोसा नाही काय? सोनू, तुला माझ्यावर भरोसा नाही काय? हे जे गाणं आहे हे गेल्या निवडणुकीत, म्हणजे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत खूप गाजलं होतं. ते उद्धवांनी वाजवलं. ते भरोसा वसा असे हे रुसवे फुगवे आहेत. परंतु टीव्हीच्याच एका कार्यक्रमात जेव्हा फडणवीसांना विचारण्यात आलं की तुम्ही आता निवडणुका आहेत, महापालिकेचे आहेत, तर उद्धव ठाकरेंची युती कराल का? त्याचं स्पष्ट उत्तर त्यांनी नाही दिलं. त्यांना टाळ्या सुद्धा मिळाल्या या उत्तरामध्ये. प्रश्न असा होता की ठाकरे, दोन ठाकरे आहेत, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, दोघांपैकी कोण तुम्हाला कोण आवडतात, कोणते आवडते ठाकरे आहेत? त्यावर फडणवीस म्हणाले, एक ठाकरे असे आहेत की लाडकं म्हणायचं, आपण लाडकं म्हणायचं, त्यांनी दोडकं म्हणायचं. कुठल्या भानगडीत पडतात, कशाला कशाला कुठे भानगडीत पडतात, अशी फडणवीसांची रिॲक्शन होती. बघ, हा हा ठाकरे की तो ठाकरे, कोणाला जवळ घ्यायचं, या भानगडीत कशाला पडायचं, अशी रिॲक्शन फडणवीसांची दिसली. पालिका निवडणुका जवळ आहेत, त्या अनुषंगाने आता राजकारण तयारी, फिल्डिंग वगैरे सुरू झाली आहे सर्वांची. फडणवीस म्हणाले की गेल्या पाच वर्षात उद्धव ठाकरेंशी माझे संबंध राहिलेले नाहीत. म्हणजे ठाक उद्धव ठाकरेंनी संबंध तोडून टाकले. आमच्यात बोलाचाली आहे, समोर कोणी समोर दिसले तर आम्ही हसतो, सेकंड करतो, मारामारी वगैरे नाही, पण हसण्यापुरते आमचे संबंध आहे. आता युती होणार का या प्रश्नावर फडणवीस म्हणाले की बाबा आता आम्हा तिघांनाच महायुतीमध्ये खुर्च्या कमी पडत आहे, तर चौथ्याला अजून चौथ्याला घेऊन थोडक्यात उद्धव ठाकरे सोबत युतीची शक्यता आता जवळपास नाहीच. आणि दोघांमध्ये इतकी कटुता वाढलेली आहे, ती पदोपदी आपल्याला जाणवते. आता ज्या पद्धतीने दिशा सालियन प्रकरण उसळण्यात आलंय त्यामुळे ही कटुता आणखी वाढेल. उद्धव ठाकरेंचे पुत्र आदित्य ठाकरे यांना दिशा सालियन प्रकरणावरून टार्गेट करणं सुरू झालंय. पाच वर्ष जुनं प्रकरण आहे, ते उकरून काढलंय. दिशा सालियनचे वडील आता हायकोर्टात जातो म्हणतायत. आता हे सर्व महापालिका, मुंबई महापालिका निवडणूक त्या हिशोबाने सर्व राजकारण सुरू झालं आहे. हे संबंध आहेत की आता मुंबईचे मतदारही काही खुळे नाहीत, पण जोरदार होणार आहेत मुंबईच्या निवडणुका. रॅपिड रॅपिड फायर, रॅपिडची उत्तरं हा एक नवा प्रकार त्या टी व्हीवाल्यांनी सुरू केला आहे. रॅपिड म्हणजे एका शब्दात हो की नाही उत्तर द्या, रॅपिड.
तर फडणवीसांना प्रश्न विचारण्यात आला की बाबा अजितदादा की एकनाथ शिंदे, लाडके कोण, लाडके उपमुख्यमंत्री कोण? त्यावर फडणवीस म्हणाले की बाबा अजितदादा हे प्रॅक्टिकल आहेत, प्रॅक्टिकल मंत्री आहेत. अजितदादा कुठल्याही गोष्टीचा प्रॅक्टिकली विचार करतात. त्यांच्याशी बोलतानाही मला प्रॅक्टिकली विचार करावा लागतो, प्रॅक्टिकली वागावं लागतं. एकनाथ शिंदेचं तसं नाही. एकनाथ शिंदे हे भावनिक आहेत, इमोशनल, म्हणजे शिवसैनिकाप्रमाणे भावनिक आहेत. त्यामुळे त्यांच्याशी वाग त्यांच्यासोबत वागताना जसं भावनिक त्या हिशोबाने वागावं लागतं. म्हणजे देवेंद्र फडणवीस एकच आहेत, परंतु आपल्या मंत्रिमंडळातल्या आपल्या सहकाऱ्यांशी सोबत वागताना त्यांना अनेक चेहरे घ्यावे लागतात. राजकारण यालाच म्हणतात. तुम्हाला काय वाटते? नमस्कार.